नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तब्बल 400 नेत्यांचा आज भव्य दिव्य प्रवेश. मुंबईत उद्धव ठाकरेंनी फोडल्या तब्बल 10 विधानसभा, शिंदेंना जबर फटका. बघूया काय आहे महत्त्वाची बातमी. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. ऐन निवडणुकीदरम्यान शिंदेगटाला आणि RPIला मोठा धक्का देण्यास उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठं यश मिळवलं आहे. ते आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 10 विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठा फायदा होतो आहे. याच्यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार नवीन लादे भारत RPI गटाचे महाराष्ट्र सचिव, तसेच जनरल कामगार सेनेचे महाराष्ट्र सचिव, त्यानंतर रोजगार आघाडीचे महाराष्ट्र सचिव आणि RPIचे राष्ट्रीय सचिव म्हणून त्यांनी काम पाहिलं आहे. यामुळे RPIला हा बसलेला आतापर्यंतचा सर्वात मोठा फटका म्हणावा लागेल. शिवसेना गटामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत हा प्रवेश पुढील 2 दिवसामध्ये होतोय. त्यांच्या समवेत जवळजवळ 400 नेते मुंबईतून प्रवेश करतायत. याचा फायदा उद्धव ठाकरेंना मुंबईच्या 10 मतदारसंघात होणार आहे. RPI त्यामुळे मुंबईत अर्ध्यावर आले असून रामदास आठवले यांना मात्र तीव्र जबरदस्त धक्का बसल्याची सध्या मुंबईतून बातमी येते. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी मुंबईत पूर्ण RPI, Bhajpa, शिंदेगट खाली केले का? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत का होत आहेत एवढे मोठे प्रवेश? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.